नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय पारंपरिक अशी रेसिपी बनणार आहे. तर हिला गुडदाणी म्हणतात. तर ही गुडदाणी अतिशय सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक अँड शेअर करा. इथे भाजलेले शेंगदाणे साल काढून घेतलेले आहे एक वाटी आणि एक वाटी शेंगदाण्यासाठी एक वाटी साखर, अर्धा वाटी पाणी, वेलची सुंठ पावडर घेतली आहे अर्धा लहान चमचा आणि तूप घेतले आहे थोडीशी ताट ग्रीस करण्यासाठी. तर गॅसवर इथे जाडबुडाचे भांडे ठेवून त्यामध्ये साखर व पाणी छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. ते साखर विरघळेपर्यंत आपण ज्यामध्ये गुडदाणी सेट करणार आहोत त्या ताटाला छान असे तूप लावून घ्यायचे आहे. इथे तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण तुपाने छान खमंगपणा ह्या गुडदाणीला येतो. तर असे हलकेसर तूप लावून ह्या ताटाला घेत आहे, पण तूप छान अख्ख्या ताटाला छान लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली गुडदाणी सहज सुटली जाईल. तर इथे पाहू शकता साखर विरघळलेली आहे आणि आपला पाकही तयार होत आलेला आहे. तर पाहू शकता छान फेसही आलेला आहे. आपल्याला इथे गोळीबंद पाक बनवून घ्यायचा आहे. तरी गोळीबंद पाक कसा ओळखावा हेही तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे गॅस लो टू मीडियम आचेवर ठेवून आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि एका डिशमध्ये थंड पाणी घेऊन अशा प्रकारे थोडासा पाक टाकून पाहायचा आहे. तिथं पाहू शकता आपला पाक विस्कटला जात आहे, गोळी बंद होत नाही. तर अशा प्रकारे पुन्हा एकदा एक ते दोन मिनटं पुन्हा एकदा साखर छान आपल्या पाक हलवून घ्यायचा. इथे पाहू शकता पॅनला साईडने साखरही छान सुटलेली आहे. तर इथे पाहू शकता जो आपण प्लेटमध्ये ठेवला गोळी छान ह्या पाकाची बनत आहे. तर असा गोळीबंद पाक झाल्यानंतर आपली गुडदाणी तयार करण्यासाठी पाक रेडी आहे. तर ह्यामध्ये इथे वेलची जायफळ पावडर टाकलेली आहे, ऑप्शनल आहे, वापरली नाही तरी चालेल. आणि लगेच आपल्याला भाजलेले शेंगदाण्याच्या ह्या पाकळ्या करून घेतलेल्या त्याही लगेच ह्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला तूप लावलेल्या ताटामध्ये पटकन ओतून घ्यायचं आहे, कारण लगेच साखर बनायला तयार होते. तरी ते गुडदाणीसाठी जे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे त्याचे दोन दोन तुकडे करून घेणे. आणि ही गुडदाणी चौकोनी आकारात नसते तरीही प्रयत्न केलेला आहे. तरी ते थोडासा पाक हलका थंड झाल्यानंतर पिझ्झा कटरच्या साहाय्याने छान इथे कट मारून घेत आहे. इथे शेंगदाण्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या अखंड असल्यामुळे आपल्या ह्याचे वडी बनत नाही. तर इथे पाहू शकता तरीसुद्धा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गुडदाणीला स्वतःचा असा आकार नसतो, ती ओबडधोबडच असते, पण इथे पिझ्झा कटरनी मी प्रयत्न केलेला आहे जेणेकरून त्याच्या थोड्याफार तरी आपल्याला वड्या मिळतील. तर अशा प्रकारे पिझ्झा कटरने कट मारून घेते आणि हे पूर्ण ताट आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. तर हे पूर्ण छान आणि ह्याला फ्रीजमध्ये नाही, बाहेरच थंड करून घ्यायचे आहे. आणि अशा प्रकारे पूर्ण थंड झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने दाखवते. अशा प्रकारे ज्या छान जे आपण कट मारले त्यामध्ये सुरीने किंवा उलतानाच्या साहाय्याने अशा प्रकारे कट मारून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. तर बऱ्यापैकी हे यामध्ये चौकोनी आपल्या ह्या वड्या निघालेल्या आहेत ह्या गुडदाणीच्या.
तर ही रेसिपी पाहू शकता, अतिशय सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक वाटी शेंगदाण्याच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तर त्यासाठी एक वाटी साखर आणि अर्धा वाटी पाणी घेतलेले आहेत आणि पाक आपल्याला गोळीबंद करायचा आहे. अतिशय खुसखुशीत आणि पांढरी शुभ्र ही गुडदाणी बनते, तोंडात टाकताच विरघळते. नक्की एकदा ट्राय करा. तर रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.